अ, नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट रोहन खाडे, विधी अधिकारी, vasai virar महानगर अ, पोलीस आयुक्तालय. माननीय पोलीस आयुक्त पांडेसाहेब यांच्या सांगण्यावरून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये नवीन कायद्यांची माहिती देण्यासाठी वेगवेगळे कार्यशाळा आयोजित करण्यात आलं चालू आहेत. त्याच वेळेला आपण अ, मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की प्रॉक्सी स्कीम्स, ऑनलाईन डिजिटल जे फ्रॉड्स होत आहेत ते थांबवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला आपले पिन शेअर करू नका, आपले कागदपत्र शेअर करू नका. तसेच त्या पद्धतीने अनोळखी माणसांचे फोन आणि मॅसेजेस रिसीव्ह करू नका. यामुळे अनेक पद्धतीचे गुन्हे घडत आहेत. त्यामुळे हे थांबवण्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की कुठलेही पिन, स्वतःचे बँक डिटेल्स, त्याचबरोबर कोणतेही खाजगी कागदपत्र देऊ नका. बघा, नॉर्मली न्यायाधीश बोलतोय, सी बी आयमधून बोलतोय, ई डीमधून बोलतोय किंवा कोणत्या तरी पोलीस स्टेशनमधून बोलतोय, अशा पद्धतीचे फोन येतात की तुमचं काही सामान आलेलं आहे, ते तुम्ही तिथे रिसीव्ह करा, या पोलीस स्टेशनला या, त्या पोलीस स्टेशनला या, तुमचे बँक अकाउंट सांगा, तुमचे पिन नंबर सांगा. तर अशा कुठल्याही व्यक्तीला स्वतःची काही माहिती देऊ नका. त्याचबरोबर असं काही तुमच्याबरोबर घडत असेल तर तात्काळ स्थानिक पोलीस स्टेशनला संपर्क करा. मित्रांनो, अनेक वेळा आपल्याला टी व्हीमध्ये पण प्रबोधन केलं जातं की के वाय सी संदर्भामध्ये कोणतीही माहिती असेल तर स्थानिक बँकेला, तुमच्या कन्सल्ट बँकेला करा. ऑनलाईन कोणतीही इन्फॉर्मेशन तुम्ही ऑनलाईन देऊ नका.